नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शंकरांची मार्तंड भैरव अवतार कथा व मार्तंड भैरव यांचे नाव मल्हारी कसे प्रचलित झाले हे पाहणार आहोत. दक्षिण प्रदेशात मणिचूल नावाचा पर्वत प्रदेश होता. या प्रदेशात मणिपूरक नामक नगरीचा राजा मल्ल राज्य करीत होता. त्याचा भाऊ मणी व तो पराक्रमी होता. या राज्यात सुख व समृद्धी नांदत होती. देवराज इंद्रही त्यांना घाबरत असे. आपल्या शौर्याचा व समृद्धीचा त्यांना गर्व झाला होता. एकदा मल्ल शिकारीसाठी जंगलात जात असताना या परिसरातील सप्तऋषींचा आश्रम मल्लाच्या दृष्टीस पडला. नैसर्गिक संपन्नतेने या आश्रमात ऋषी आपल्या परिवारासह सुखाने नांदत होते. मल्लाने आपल्या सैन्यास हा आश्रम उद्ध्वस्त करण्यास सांगितले. सैनिकांनी ऋषी परिवारांना मारहाण करून आश्रमातून बाहेर काढले. त्यांची विटंबना केली. द्रव्य, गायी याची लूट केली व आश्रम जाळले व मल्ल सैन्यासह निघून गेला. उजाड झालेल्या आश्रमातील सर्व पीडित एकत्र येऊन एकमेकांना धीर देऊ लागले व स्थलांतरित होण्याचा विचार करू लागले. याचवेळी तेथे नारदांचे आगमन झाले. नारदांनी सर्व घटना ऐकली व त्यांना इंद्राकडे जाण्याचा सल्ला दिला. ऋषी इंद्राकडे जाण्यास तयार झाले. पण ऋषी आपल्या परिवारांना कोठे सुरक्षित ठेवावे या काळजीत होते. नारदांनी त्यांना धवलगिरी पर्वताजवळील लवथळेश्वर येथे जाण्यास सांगितले. या ठिकाणी दुर्वास ऋषीचा शिष्य लव याची तपोभूमी आहे. ही भूमी वरदानप्राप्त असून येथे दैत्य येऊ शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही तुमचे परिवार सुखरूप ठेवा व इंद्राकडे जा. हे नारदांचे म्हणणे ऐकून ऋषींनी लवथळेश्वराला येऊन तेथील धवलगिरी जवळील दरीत आपले परिवार ठेवले. ऋषीमुनी आपले गाऱ्हाणे घेऊन इंद्राकडे गेले. पण इंद्राने मल्लाचा बंदोबस्त करण्यास असमर्थता दाखवली व विष्णूकडे जाण्यास सांगितले. ऋषी विष्णूकडे गेले व आपली पीडा कथन केली. मणी मल्लास ब्रह्मदेवाने वरदान दिले असल्याने फक्त शंकरच आपणास मदत करू शकतात तेव्हा आपण शंकराकडे जावे असे विष्णूंनी ऋषींना सांगितले. ऋषीगण विष्णूसहित कैलासाकडे गेले. कैलासावर पोचल्यावर त्यांनी आपली पीडा शंकरांना कथन केली. हे ऐकून शंकर क्रोधित झाले व त्यांनी आपली जटा आपटली. त्यातून महाभयंकर महामारी उत्पन्न झाली. तिला तुपाने शांत करण्यात आले म्हणून तिला धृतमारी नाव मिळाले. मणिमल्ला मर्दनासाठी शंकरांनी चैत्र पौर्णिमेस मध्यान्ही धवलगिरीवर मार्तंड भैरव अवतार धारण केला व सर्व देवांना आपल्या सैन्यासह सज्ज होण्यास सांगितले व धवलगिरीवरून मार्तंड भैरवांची सेना देवसेनेसह मणिचूल पर्वताकडे आली. मार्तंड भैरवाची सेना येत असलेले समजताच मल्लानेही आपली सेना सज्ज केली व आपला प्रधान शरभानन याला शिष्टाईसाठी इंद्राकडे पाठवले. इंद्रास शरभाननाने युद्ध न करण्याबाबत मल्ल व इंद्र यांच्यामधील समझोत्याची आठवण करून दिली. इंद्राने मी मार्तंड भैरवास युद्धास आणले नसून त्यांच्या आदेशाने मी आल्याचे सांगितले व शरभाननाला मार्तंड भैरवाशी चर्चा करण्यास सांगितले. युद्ध टाळावयाचे असल्यास मल्लाने पाताळात निघून जावे अथवा युद्धास तयार व्हावे असे मार्तंड भैरवांनी शरभानन यास सांगितले व शरभाननाची शिष्टाई अयशस्वी झाली. मार्तंड भैरव व मल्ल यांच्यात लढाई सुरू झाली. इंद्र व निर्जरध्वंसी दैत्य यांच्यात युद्धास तोंड फुटले. घनघोर लढाईत इंद्राच्या एका बाणाने निर्जरध्वंसी गतप्राण झाला व इंद्रास विजय मिळाला. दुसऱ्या दिवशी मल्लासुराने आपला सेनापती खड्गदृष्ट याला रणात युद्धासाठी उतरवले. मार्तंड भैरवांनी कार्तिकेय स्वामी त्याच्या प्रतिकारासाठी पाठवले व कार्तिकेय मयुरावर स्वार होऊन युद्धभूमीवर आला. खड्गदृष्ट व कार्तिकेय यांच्यात तुंबळ युद्ध झाले. खड्गदृष्टचे बाणांच्या वर्षावाने कार्तिकेय घायाळ झाला पण दुसऱ्याच क्षणी त्याने खड्गदृष्टवर शक्ती टाकली. त्या शक्तीने खड्गदृष्ट गतप्राण झाला व दैत्यसेना पळू लागली व कार्तिकेय विजयी झाला. खड्गदृष्ट पडल्यावर मल्लाने उल्कामुखास आपला सेनापती नेमला व उल्कामुख युद्धास आला. त्याचा सामना करण्यासाठी मार्तंड भैरवाच्या आदेशाने गणपती युद्धास आला. उल्कामुखाच्या बाणाने गणपतीच्या रथाचे नुकसान झाले व त्याच्या प्रखर हल्ल्याने देवसैन्य पळू लागले. गणपतीने बाणांचा वर्षाव करून उल्कामुखाचा रथ नष्ट केला. त्याने गणपतीवर गदेने प्रहार केला. गणपतीने हा प्रहार अडवला व त्याला खाली पाडले. उल्कामुखाने सिंहरूप धारण करून गणपतीवर हल्ला केला. गणपतीने आपला दंड त्याच्या छातीवर मारला व उल्कामुख गतप्राण झाला व गणपतीस विजय मिळाला. मल्लासुराने कुंतलोमा या महापराक्रमी दैत्यास युद्धास पाठवले. त्याच्याबरोबर युद्ध करण्यास नंदी सिद्ध झाला. या दोघांचे तुंबळ युद्ध झाले. नंदीने सोडलेल्या महाहलाहल अस्त्राने कुंतलोमा घायाळ झाला. पण पुन्हा सज्ज होऊन त्याने बाणांचा वर्षाव करून नंदीचा रथ मोडला. नंदीच्या एका बाणाने कुंतलोमाचा वेध घेतला व तो गतप्राण झाला. दैत्यसैन्य पळू लागले व नंदीस विजय मिळाला. दैत्यसैन्यात दुःखाची अवकळा पसरली. क्रोधित झालेला मल्लासुर स्वतःच युद्धास निघाला पण मणीने आपल्या या भावास रोखले व त्याची आज्ञा घेऊन तो युद्धास निघाला. त्याचे सैन्य व आवेश पाहून देवसेनाही घाबरली. मणीबरोबर युद्ध करण्याचा निर्णय मार्तंड भैरवांनी घेतला व ते रणात उतरले. मार्तंड भैरवांनी मणीवर गदा फिरवली. त्याने ती अडवली व दोघांमध्ये भीषण युद्धास सुरुवात झाली. कोणतेही अस्त्र शस्त्र मारले तरी मणी लढतच होता. शरभ, घोडा यांची मायावी रूपे घेऊन त्याने मार्तंड भैरवास जेरीस आणले आणि शेवटी मार्तंड भैरवांनी आपला त्रिशूल सोडला. तो मणीच्या छातीवर आदळला व मणी कोसळला. मार्तंड भैरवांनी त्याच्या शिरावर आपला पाय ठेवला. या स्पर्शाने मणीतील सद्विवेकबुद्धी जागृत झाली व त्याने मार्तंड भैरवांची स्तुती केली. आपल्या युद्धकलेने व स्तुतीने मार्तंड भैरवास त्याने संतुष्ट केले. संतुष्ट मार्तंड भैरवाने त्याला वर मागण्यास सांगितले. मणीने मार्तंड भैरवांचा पाय आपल्या मस्तकी कायम असावा व माझे स्थान तुझे जवळ असावे असा वर मागितला. मार्तंड भैरवाने तथास्तु म्हटले आणि मणीने प्राण सोडला. मणिवधानंतर मार्तंड भैरवाने शिष्टाईसाठी विष्णूंना मल्लासुराकडे पाठवले. मल्लासुरास पाताळात जाण्यास सांगितले. मल्लासुराने ही शिष्टाई फेटाळून तो युद्धास तयार झाला. आपल्या परिवाराला उलूक नावाच्या दैत्याचे स्वाधीन करून मल्ल मोठ्या शक्तीने युद्धास निघाला. देवसेनाही सज्ज झाली. भीषण युद्धास सुरुवात झाली. वीरभद्राने मोठा पराक्रम केला व मल्लासुराचा सेनापती कोलासुर याचा वध केला. त्याने केलेल्या व्यूहरचनेचा विध्वंस केला. मार्तंड भैरवाने धृतमारीस युद्धाची आज्ञा दिली व तिने दैत्यसेना गिळण्यास सुरुवात केली. आपल्या सेनेचा नाश पाहून मल्लासुराने तिच्यावर गदेने प्रहार केला व दोघांचे युद्ध सुरू झाले. मल्लासुराने तिच्यावर बाणांचा वर्षाव केला व ती मूर्छित होऊन पडली व शिवचरणी लीन झाली. मल्लासुर व मार्तंड भैरवांच्या युद्धास सुरुवात झाली. मार्तंड भैरवाने बाण सोडले. मल्लासुराने ते निवारले व अस्त्रांची युद्धास सुरुवात झाली. दोघेही एकमेकांवर अस्त्र सोडीत व प्रतिअस्त्राने त्याचा प्रतिकार करीत होते. शेवटी मार्तंड भैरवाने त्रिशूल सोडला. मल्लासुराने अनेक अस्त्रांनी त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला पण त्रिशूल छातीवर आदळला व मल्लासुर कोसळला. दैत्यसेना पळू लागली. वीरभद्राने त्या सेनेचा संहार केला. कोसळलेल्या मल्लासुराच्या मस्तकावर मार्तंड भैरवाने आपला पाय ठेवला. त्या स्पर्शाने पावन झालेला मल्लासुर मार्तंड भैरवांची स्तुती करू लागला व तुझे नावाआधी माझे नाव सर्वांनी घ्यावे व माझे मस्तक तुझ्या चरणी कायम असावे असे मागणे त्याने मार्तंड भैरवास मागितले. मार्तंड भैरवाने त्याला वर दिला व मल्लासुर शिवतत्वात विलीन झाला. मल्लासुराच्या वधाचे वृत्त ऐकून त्याचे कुंभ, शूलधर, देवगंधर्व, लोहगर्ल व महाबाहू हे पाच पुत्र पित्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी रणात आले. पण मार्तंड भैरवाने त्यांना पर्वत बनवले. पुढे उलूकाने मल्ल स्त्रियांसह मार्तंड भैरवाची विनवणी केली व पाचही मल्ल पुत्रांना जीवदान मिळाले व ते सर्वही पाताळात जाऊन राज्य करू लागले. सर्वत्र आनंद झाला. देवगणांनी पुष्पवृष्टी केली. लोकगण व ऋषिगण भयमुक्त जीवन जगू लागले. तर अशा प्रकारे मल्लांचे हरण केले म्हणून मल्हारी असे नाव प्रचलित झाले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.